नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण खूप हेल्दी अशी ही एक लाडूची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर मी इथं एका कढाईमध्ये एक टीस्पून तूप टाकून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पंपकिन सीड्स टाकून घ्यायचे आहेत. मी इथं पाव कप पंपकिन सीड्स घेतले आहेत आणि सोबतच पाव कप मेलन सीड्स घेतले आहेत, म्हणजे मगजबी. याच्यासोबत तुम्ही इथं सनफ्लावर सीड्ससुद्धा घेऊ शकता, पण आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे तर मी नाही घेतल्या. यांना आपल्याला दोन्हींना थोडेसे याच्यावरती मार्क येऊसपर्यंत आपल्याला इथं रोस्ट करून घ्यायचं आहे. अगदी मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता याला मी छान असं ह्या बियांना भाजून घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये इथं साईडला काढून ठेवायचे आहेत. ह्या खूप हेल्दी आहेत शरीरासाठी. थंडीमध्ये ह्या आवर्जून तुम्ही खा आणि तुमच्या घरच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा खाऊ घाला. खूप अशा हेल्दी आहेत ह्या बिया खाण्यासाठी. अशा तर आवर्जून कुणी खात नाही, म्हणून अशा आपण ह्या रेसिपीमध्ये घालून खाणार आहोत. तर सेम कढाईमध्ये आणखी थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. त्याच्यामध्ये पाव कप बदामचे काप आणि पाव कप काजूचे काप टाकून घेतलेले आहेत. याच्यामध्ये तुमच्याकडे जर अक्रोड असेल तर इथं अक्रोडसुद्धा वापरू शकता, पण आता माझ्याकडे नाही आहे अवेलेबल, तर मी हे दोन्हीच ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे इथं. काजू आणि बदाम हे सुद्धा खूप हेल्दी आहेत शरीरासाठी. हे काय मी वेगळं सांगायला नको म्हणून मी आता इथं काही वेगळं सांगत नाही किंवा व्हिडिओ लांबवत नाही, म्हणून मी इथं काही याचं याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार नाही आहे. पण खूप छान असे हे हेल्दी आहेत आपल्या शरीरासाठी, एवढंच म्हणू शकते मी. तर यांनाही छान असं इथं रोस्ट करून घेतलं आहे मी, पाहू शकता. अगदी याच्यावरती थोडेसे मार्क आले की यालासुद्धा काढून घ्यायचं आहे. तर इथं सेम कढाईमध्ये मी इथं थोडंसं आणखी तूप टाकून घेत आहे. अगदी थोडंसं टाकायचं आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून खसखस टाकून घ्यायची आहे आणि हिलासुद्धा आपण एखादा मिनिट असं गरम करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. आणि लगेच याच्यामध्ये पाव कप मनुके टाकून घेत आहे. तर इथं हे माझ्याकडे पिवळ्या कलरचे मनुके आहेत, हे टाकले आहेत मी रेग्युलर जे भेटतात आपले ते. तुम्ही याच्याऐवजी इथं काळे मनुकेसुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही मनुके वापरले तरी चालतात. आणि याच्यासोबतच लगेच इथं सुक्या नारळाचा एक कप किस घेतला आहे मी, तो इथं टाकून घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. दोन्हीमधलं जे अवेलेबल आहे तुमच्याकडे ते तुम्ही इथं टाकून घ्या. आणि यालासुद्धा याच्यासोबत छान असा याचा कलर चेंज होईस्तोवर आपल्याला रोस्ट करून घ्यायचा आहे किंवा एकदम असं कुरकुरीत झालं पाहिजे हे सगळं, किंवा नारळाचा किस यालासुद्धा मीडियम फ्लेमवरती मी छान असं भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स टाकत आहोत, ड्रायफ्रूट्स तुम्ही ड्रायफ्रूटची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. किंवा एखादा ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत नसेल तर ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल, किंवा आणखी कुठलं आवडत असेल ते याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. याला मी रोस्ट केल्यानंतर एका बाउलमध्ये काढून ठेवलं आहे साईडला. सेम कढाईमध्ये आणखी एक टीस्पून तूप टाकून घेतलं आहे आणि आता इथं मी पाव किलो खजूर घेतली आहे आणि खजूरच्या बिया मी सगळ्या इथं काढून घेतलेल्या आहेत. फक्त बिया काढल्या आहेत, याच्या याला कट वगैरे करून काही घेतलेलं नाही मी. फक्त बिया काढताना जे दोन भाग झालेले आहेत ते दोन भागच असे करून घेतलेले आहेत. ही सॉफ्टवाली आहे खजूर, मी एकदम अशी कडक असती ती घेतलेली नाही, सॉफ्टवालीच घेतलेली आहे. आणि जर तुम्ही अशी कडकवाली घेतली तर तिला कट करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकून आपल्याला परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. ही परतवताना अशी मॅश करत चालायचं, म्हणजे ती मॅश झाली म्हणजे आपल्याला रेसिपीसाठी छान अशी बाइंड देते, म्हणून आपल्याला छान असं याच्यासोबत इथं रोस्ट करत करत मॅश करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता बऱ्यापैकी आता मॅश झालेली आहे. लो फ्लेमवरतीच करायचं. ही अशी सगळी खजूर एकदा मॅश झाली की याच्यामध्ये आपल्याला इथं हे जे भाजून ठेवलेले ड्रायफ्रुट्स होते काजू बदामचे काप ते इथं टाकून घेतले आहेत आणि सोबतच खोबऱ्याचा किस, खसखस आणि मनुखेचे जे आपण भाजून ठेवलं होतं साईडला ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता यांना सगळ्यांना छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. एकदा मिक्स केलं की गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे मेलन सीड्स आणि पंपकिन सीड्स टाकून घ्यायचे आहेत. हेही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि बऱ्यापैकी थंड झाले की मग आपण याला हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता जेवढं अलथ्यानं मिक्स करता येईल तेवढं करून घेते आणि याला थोडंसं थंड करून घेणार आहे, पूर्ण थंड करायची गरज नाही, हात आपल्याला लावता येईल एवढंच थंड करून घ्यायचं आहे. तर आता मी इथं बऱ्यापैकी थंड केलेलं आहे. थंड केल्यानंतर याच्यामध्ये मी जायफळची पूड टाकून घेत आहे. अख्खं जायफळ घेतलं आहे, त्याला इथं किसून घालून घेतलं आहे. पाव टीस्पून एवढं जायफळ याच्यामध्ये टाकून घ्यायचं. याच्याऐवजी तुम्ही इथं वेलची पूडसुद्धा टाकू शकता. याच्यामध्ये जायफळ खूप छान लागतं म्हणून इथं मी जायफळ वापरलं आहे. आणि आता याला छान असं हातानं एकजीव करून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे सगळ्याला. आणि आता आपण याचे छोटे छोटे असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. शक्यतो ड्रायफ्रूटचे लाडू असे वळवताना छोटेच वळवायचे, म्हणजे मग कसं होतं मुलांना दिल्यानंतर ते वायाला जात नाहीत. छोटा लाडू असेल तर मुलं खाल्ले जातात, मोठा असेल तर मुलं खात नाही, मग तो अर्धा असंच वायाला जातो, म्हणून छोटे छोटे लाडू बनवायचे. तर पाहू शकता मस्त असा इझिली हा आपला एक लाडू पहिला लाडू तयार झाला आहे, पाहू शकता. आणि त्याच्यावरती जी खसखस आणि त्या सीड्स आहेत त्या किती छान दिसत आहेत ते पाहू शकता तुम्ही. आणखी वरतून सुद्धा आपण याला खसखस लावू शकतो, छान दिसते खसखस याच्यावरती. तर आता मी आणखी एक तुम्हाला लाडू असा बांधून दाखवते. पाहू शकता एकाच हाताने लाडू वळला जातो, याला दुसऱ्या हाताची बिलकुल काही गरज लागत नाही. आणि गोडीला म्हणाल तर एकदम परफेक्ट होतं, जेवढी आपण खजूर टाकली आहे तेवढी याच्यामध्ये बिलकुल आणखी गूळ वगैरे काही टाकायची गरज पडत नाही. तर इथं आपले सगळे लाडू जे आहेत ते वळवून तयार झाले आहेत. मी त्याला थोडीशी वरतून खसखस लावून घेतली आहे आणि आता इथं तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे मी किती एकदम सॉफ्ट असे लाडू आहेत. खाताना एकदम असे सॉफ्ट आणि सोबत जे ड्रायफ्रुट्स आणि सीड्स आहेत ते सुद्धा एकदम क्रंची लागतात दाताखाली आपल्या खाताना. आणि याला खाण्याची पद्धत जी आहे ती सकाळी आमुषापोटीच खायचा एक लाडू आणि त्याच्यासोबत एक गरम गरमागरम दुधाचा एक कप भरून घ्यायचा. खूप छान असे हे लागतात आणि मस्त असे दुधाचा एक सीप आणि लाडूचा एक घास असं खायचं. खूप छान असं या दोन्हींचं कॉम्बिनेशन आहे. मी आता अळीवच्या लाडूची सुद्धा एक रेसिपी दोन तीन दिवसापूर्वी अपलोड केली आहे, तिचीसुद्धा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देते. हे दोन्ही लाडू सोबत घ्यायचे आणि एक ग्लास दूध दुधाचा घ्यायचा किंवा एक कप घ्यायचं दूध आणि हे मस्त असं एन्जॉय करायचं. नक्की ट्राय करा आणि याला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.